ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम्। मम वर्तमानौ वर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः। श्रीमद्भगवद्गीतेतील चौथ्या अध्यायातील हा 11वा श्लोक आहे. श्रीमद्भगवद्गीतेचे वाचन करून माझ्या अल्पमतीने अल्पबुद्धीने या संस्कृत श्लोकाचा प्राकृत भाषेत म्हणजे मराठी भाषेमध्ये अर्थ सांगण्याचा प्रयत्न करतो. हे प्रथानंदन, जे भक्त ज्या रीतीने मला शरण येतात मी त्यांना त्याच रीतीने आश्रय देतो, कारण सर्वच मनुष्य सर्व प्रकाराने माझ्या मार्गाचे अनुसरण करतात. भक्त ज्या भावनेने जो संबंध स्वीकारून ज्या पद्धतीने भगवंताला शरण जातो भगवंतही त्याच भावनेने त्याच संबंधाने त्याच पद्धतीने त्याला आश्रय देतात. जसे भक्त भगवंताला आपला गुरु मानत असेल तर ते श्रेष्ठ गुरु होतात, शिष्य म्हणत असेल तर श्रेष्ठ शिष्य होतात, माता-पिता मानत असेल तर श्रेष्ठ माता-पिता होतात, पुत्र मानत असेल तर श्रेष्ठ पुत्र होतात, भाऊ म्हणत असेल तर श्रेष्ठ भाऊ म्हणतात, सखा म्हणत असेल तर श्रेष्ठ सखा होतात. भक्त भगवंताविना व्याकुळ होत असेल तर भगवंतही भक्ताविना व्याकुळ होतात. अर्जुनाचा भगवान श्रीकृष्णाविषयी सखाभाव होता, तसेच ते त्यांना आपले सारथी करू इच्छित होते, म्हणून भगवान सखाभावाने त्यांचे सारथी झाले. विश्वामित्र ऋषींनी भगवान श्रीरामांना आपले शिष्य मानले तर भगवान त्यांचे शिष्य झाले. अशा प्रकारे भक्ताच्या श्रद्धा भावनेनुसार भगवंताचा तसाच होण्याचा स्वभाव आहे. या ठिकाणी भक्त आणि भगवंताचा प्रकार एकसारखा असला तरी यात फार मोठा फरक हा आहे की भगवान भक्ताच्या इच्छेनुसार वर्तन करीत नाहीत तर आपल्या पद्धतीने सर्व वर्तन करतात. भगवान सर्वत्र विद्यमान, सर्वसमर्थ, सर्वज्ञ आणि सत्य संकल्प आहेत. भक्ताला केवळ आपली पूर्ण शक्ती खर्च करायची आहे, मग भगवंतही आपल्या पूर्ण शक्तीने त्याला प्राप्त होतात. अर्थात जो भगवंताला ज्या भावनेने स्वीकार करतो भगवान सुद्धा त्याच्याशी त्याच भावनेने वर्तन करतात. तर मग जर कोणी द्वेष भावाने स्वीकार करील तर भगवान देखील त्याच्याशी द्वेष भावनेने वर्तन करतील का?
नाही. या ठिकाणी प्रपद्यन्ते या पदाने भगवंताच्या शरणागतीचाच विषय आहे, त्याच्याशी द्वेष वैर इत्यादीचा विषय नाही, म्हणून या ठिकाणी या विषयात शंका होऊ शकत नाही. तरी सुद्धा थोडा विचार केला तर भगवंताच्या स्वीकार करण्याची तात्पर्य कल्याण करणे आहे. जो भगवंताला ज्या भावनेने स्वीकार करतो भगवानही त्याच्याशी तसेच आचरण करून शेवटी त्याचे कल्याणच करतात. मम वर्तमानुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः या दुसऱ्या ओळीचा, 11व्या श्लोकाच्या दुसऱ्या ओळीचा अर्थ असा, श्रेष्ठ पुरुष जसे आचरण करतात दुसरे लोक सुद्धा त्यानुसारच अनुसरण करतात. भगवान सर्वात श्रेष्ठ आहेत म्हणून सर्वच लोक त्यांच्या मार्गाचे अनुकरण करतात. साधक भगवंताशी ज्या रीतीने संबंध जोडतो भगवान त्याच्याशी तसाच संबंध स्वीकारण्यासाठी तयार राहतात. दशरथाने भगवान श्रीरामाला पुत्र भावनेने स्वीकार केला म्हणून भगवंताने त्यांचे खरे पुत्र झाले. भगवंतामध्ये सामर्थ्य असूनही वडिलांच्या वचनाला टाळण्यासाठी आपल्याला असमर्थ मानतात. जेव्हा जीव आपला संबंध केवळ भगवंताशी मानतो, अर्थात भगवंताला ओळखतो, तेव्हा त्याला भगवंताशी आपल्या नित्य संबंधाचा अनुभव होतो. भगवंताला ओळखणे हेच भगवंताला शरण जाणे आहे. शरण गेल्यावर भक्त निश्चिंत, निर्भय, निशोक आणि निसंशय होतो. मग त्याच्याकडून भगवंताच्या आज्ञेविरुद्ध कोणतीही क्रिया कशीही होऊ शकत नाही. त्याच्या संपूर्ण क्रिया भगवंताच्या आज्ञेनुसारच होतात. जरी हा संसार साक्षात भगवंताचे स्वरूप आहे तरी जो याला ज्या रूपाने पाहतो भगवानही त्याच्यासाठी त्याच रूपाने प्रकट होतात. आपण आपल्याला शरीर मानून आपल्यासाठी वस्तूंचे आवश्यकता मानतो आणि त्यांची इच्छा करतो, तर भगवानही त्या वस्तूंच्या रूपात आपल्यासमोर येतात. सारांश भगवान म्हणतात, जो मला ज्या भावनेने स्वीकार करतो मीही त्याला त्याच भावनेने स्वीकार करतो. श्रीमद्भगवद्गीतेतील चौथ्या अध्यायातील 11व्या श्लोकाचा मराठी अर्थ सांगण्याचा हा थोडासा प्रयत्न केला आहे. पुन्हा भेटूया असाच एखादा नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.